संपूर्ण जिल्ह्यात मेळघाट हा क्षेत्र कोरोना प्रतिबंधक लसीकरण फारसा मागे दिसून येत होता. यालाच अनुसरून जिल्हाधिकारी पवनीत कौर आणि मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी मिळून मेळघाटात निरनिराळ्या प्रकारे जनजागृतीच्या माध्यमातून नागरिकांना कोरोना प्रतिबंधक लसीकरण करण्याबाबतचे आवाहन केले. यालाच अनुसरून आमदारांनी केलेल्या आवाहनाची मान ठेवून धारणी शहरापासून तर ग्रामीण क्षेत्रापर्यंत मोठ्या प्रमाणात नागरिक लसीकरण करून जे, जे मेळघाट याकरिता अत्यंत आनंदाची बाब आहे. मेळघाट क्षेत्र आधी लसीकरणाच्या बाबतीत सर्वात मागे होता. आता मात्र मेळघाटचा लसीकरणासंबंधी आलेख दिवसेंदिवस वाढत असून लवकरच मेळघाट सुद्धा शंभर टक्के लसीकरणाच्या यादीत सामील होणार आहे. धारणी शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सामाजिक कार्यकर्ता शोएब मेमन यांच्या अथक परिश्रमातून लसीकरण शिबिर लावण्यात आले होते. या लसीकरण शिबिरामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेऊन त्या ठिकाणी लसीकरण करून घेतले. असे शिबिर दररोज लावले गेले तर निश्चितच भविष्यात मेळघाट आपल्या लसीकरणाचा उच्चांक गाठणार हे मात्र नक्कीच. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.